nagpur मध्ये महाराष्ट्रातील रिपब्लिकन आंबेडकरी पक्ष संघटना गटांच्या राज्याध्यक्षांची सभा आनंद लोंढेंच्या अध्यक्षतेखाली संपन्न. नगावबारी येथील श्रीहरी कॉलनीत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. प्रलंबित मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संघटनेनं dhule शहरात 15 जुलै रोजी सुरू केलं बेमुदत कामबंद आंदोलन. आणि एकता नगरात 35 लाखांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा नगरसेविका सुशीला इशी यांच्या हस्ते शुभारंभ. दिनांक 14 जुलै 2024 रोजी रवी भवन nagpur येथे विविध आंबेडकरी पक्ष संघटनांचे गटांचे राज्याध्यक्ष यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांना सर्वानुमते बैठकीचं अध्यक्षस्थान देण्यात आलं. या बैठकीला विविध आंबेडकरी संघटना व पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी आपापल्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या आदेशानुसार हजेरी लावली. त्यात प्रामुख्यानं aajad_samaj_party आणि भीम आर्मीचे संस्थापक खासदार chandrashekhar_aajad यांच्या आदेशानुसार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश माने यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष रमेश पाटील, भारत मुक्ती मोर्चा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष श्रीकांत ओहाळ, भारतीय बौद्ध महासभेचे प्रदेशाध्यक्ष Dinesh Hanumante, Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष आठवले यांच्या आदेशानुसार त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Bhupesh Dhul, Republican Party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई यांच्या सूचनेनुसार त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश कुंभे, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या सूचनेनुसार प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर या बैठकीला प्रामुख्यानं उपस्थित होते. सभेच्या अध्यक्षस्थानी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा भीम आर्मीचे राज्य अध्यक्ष आनंद लोंढे उपस्थित होते. या बैठकीत सर्वच पक्षाच्या अध्यक्षांनी सकारात्मक चर्चा केली असून रिपब्लिकन कृती समिती तयार करण्याबाबत mumbai येथे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एकीकृत रिपब्लिकन समितीच्या माध्यमातून सशक्त एकीकृत रिपब्लिकन आंबेडकरी संघटना स्थापन करण्याच्या दृष्टीने सर्व गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची mumbai या ठिकाणी बैठक घेण्याचं ठरविण्यात आलं. त्या बैठकीमध्ये पुढील रणनीती ठरविण्यात येईल असं सर्व राज्याध्यक्षांच्या वतीनं संयुक्त निर्णय घेण्यात आला. या बैठकीचं आयोजन एकीकृत रिपब्लिकन समितीचे भंडारा जिल्हा अध्यक्ष माजी समाजकल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केलं होतं. यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रदेश सचिव रोशन जांभूळकर, सामाजिक कार्यकर्ते अमृत बनसोड भंडारा, दिलीप वानखेडे भंडारा, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार संजीव बांभोरे भंडारा, पत्रकार कालिदास खोब्रागडे भंडारा, विजय भोवते भंडारा, RV Madame, Gyanchand Jambhulkar, प्राध्यापक रमेश जांगडे, भीमशक्ती nagpur शहराध्यक्ष Hansraj Veshram, Baba Bansod Bhimshakti Nagpur, Asmita Salve Athawale Republican Party of India, engineer Padmakar Ganvir Vidarbha राज्य प्रभारी राष्ट्रीय संघटक भारत मुक्ती मोर्चा, दीपक ढोके प्रवक्ता प्रदेश, तारा मेश्राम, अमृत गजभिये खोब्रागडे रिपब्लिकन गट, दुर्वा चौधरी जिल्हाध्यक्ष Nagpur Republican Party of India Ambedkar घर, वसंत कांबळे आनंदराज आंबेडकर गटाचे भगवान शेंडे, भूषण बसमे, भारतीय बौद्ध महासंघाचे Padmakar Ganvir, Buddhist Society of इंडियाचे दिनेश हनुमंत, वैभव भडगे, राजेश रंगारी, विलास खवात, प्रकाश शहारे, दीपक शेंडे, हेमलता पाटील, सुमित साबळे, संजय फुलझिले व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी समाजकल्याण सभापती तथा एकीकृत रिपब्लिकन अध्यक्ष भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केलं. सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते अमृत बनसोड यांनी केलं, तर आभार प्रबोधनकार ज्ञानचंद जांभूळकर यांनी मानले.
आधी आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आले आहात. एकीकृत रिपब्लिकन समिती मार्फत आजची बैठक इथे nagpur या ठिकाणी आयोजित केली होती. ही बैठक ही फक्त आमच्या राज्याचे अध्यक्ष किंवा आम्ही सर्व पदाधिकारी, आमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत सगळ्या पक्षांचे, aajad_samaj_party असेल, रिपब्लिकन पार्टीचे आमचे आठवले साहेब असतील, त्याच्यानंतर गवाळे साहेब असतील, त्याच्यानंतर रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे आपले माने साहेब आहेत, गवळी साहेब आहेत, त्याच्यानंतर आंबेडकर हे गटाची आमचं एक टीम आहे. म्हणजे सगळ्याच गटातटाचे आणि सगळ्याच पक्षाचे आणि काही संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आणि ते आम्ही मनाने नसून आलेलो, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आम्हाला या बैठकीला पाठवलं. या बैठकीत सगळ्यांनी मिळून एक स्वर असा निघालेला आहे की येत्या काळामध्ये लवकरच सर्व राष्ट्रीय अध्यक्ष हे mumbai या ठिकाणी लवकरच भेटणार आहेत आणि एक नवीन आघाडीची महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याची पुढील काळामध्ये प्रक्रिया होईलच. आणि एक चांगली बैठक झाली. आंबेडकरी समाज हा संवेदनशील समाज आहे. हा प्रत्येक ज्यांच्या ज्यांच्यावर संविधानानुसार अन्याय झालेला आहे, संविधानाच्या दायऱ्यात ज्यांना काम करायचं होतं पण ज्यांना संविधानाचा लाभ मिळत नाही, संविधानाचा जे पद्धतीने पायमल्ली होत आहे, संविधान वाचवण्यासाठी आंबेडकरी समाज सगळ्यात पुढे असतो. तर या सगळ्या गटातटांचं पहिलं आमचं एक वाक्य संविधान वाचवण्याचंच आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सगळेजण येत आहोत एकत्र, एवढं मी सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule मनपा क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 मधील श्रीहरी कॉलनी सर्व्हिस रोड ते आकाशवाणी केंद्रापर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. शहराचा वाढता विस्तार पाहता अनेक ठिकाणी रस्ते नसल्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती की शहरातील अनेक भागातील रस्त्यांचं काम आमदार फारुख शाह यांनी केलेलं आहे. dhule शहरातील श्रीहरी कॉलनी परिसरात रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे निवेदनं देऊनसुद्धा महानगरपालिकेमार्फत या रस्त्याचं काम झालेलं नव्हतं. ही कॉलनी वसल्यापासून आजपर्यंत हा रस्ता झालेला नव्हता. यासाठी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे या रस्त्याच्या बाबत निवेदन दिलं होतं. त्यावेळी या रस्त्याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी निधी उपलब्ध करून दिलेला होता. या कामाचा शुभारंभ 15 जुलै रोजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले आणि सत्कार केला. तसेच मनोगत व्यक्त करताना सांगितले की dhule शहरातील लोकांच्या मनातील भावना ओळखणारा आमदार आम्हाला पुढच्या कालावधीसाठी सुद्धा पाहिजे. dhule शहराच्या विकासासाठी झटणारा आमदार असून आजपर्यंत dhule शहराच्या विकासासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सईद बेग, हारून खाटीक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, कैसर अहमद, अनिश शाह, अर्जुन बडगुजर, धनराज विभांडिक, संभाजी पवार, ज्ञानेश्वर पाटील, छोटूलाल पाटील, विनोद ठाकरे, विजय कांकरिया, चतुर देवरे, रोहिदास खराने, मनोहर बोरसे, पवन भांबरे, गणेश भांबरे, नितीन ठाकरे, सोमनाथ पाटील, अमृत कुवर, बीडी पाटील, दौलत एच पाटील, श्यामकांत पाटील, जगन्नाथ माळी, शहजाद मंसुरी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 2 श्री हरी कॉलनी येथे सर्व्हिस रोड पासून तर आकाशवाणी केंद्रापर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
याला बंद करायला.
ह्या रस्त्यासाठी येथील परिसरातील जे आमचे नागरिक आहे, इथे येथे जे रहिवासी आहे, आमचे विजूभाऊ तसेच कुंवर सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयी सुविधे ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच मलेका मॅडम, प्यारेलाल भाई पिंजारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
असं आहे की माझ्याकडे फक्त 2 महिने म्हणजे 60 दिवस शिल्लक आहे, पण अजून 160 काम मंजूर करून आणलेले आहे. जर मी दररोजचे 3 कामांचे उद्घाटन केले तरी वेळ कमी पडणार आहे.
तर ओसवाल नगर तुम्ही दत्तक घेतलंय आणि कंपाऊंडचं या 1.5 महिन्यात काम होईल का नाही होणार?
ओसवाल नगरचा एक रस्ता आणि एक वॉल कंपाऊंड मी मंजूर करून आणलेला आहे आणि मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तो आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे येत्या 1.5 महिन्यात त्याचा कामाचा शुभारंभ होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. प्रलंबित मागण्यांसाठी 15 जुलै रोजी dhule जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेतर्फे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी केलेल्या मागण्या अशा: महसूल विभागाचा संधारित आकृतीबंध समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती देण्याबाबत शासन स्तरावर अनेक दिवसांपासून मागणी प्रलंबित आहेत. याबाबत वारंवार निवेदन देऊनही अद्याप पदोन्नती आदेश पारित झालेले नाहीत. तरी प्रस्तावित विधानसभा निवडणूक विचारात घेता राज्यातील सर्व विभागाचे अव्वल कारकून आणि मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर आदेश तदर्थ पदोन्नतीसह निर्गमित करण्यात यावे. सुधारित नवीन आकृतीबंधानुसार पुरवठा विभागातील लिपिक, टंकलेखक व अव्वल कारकून पुरवठा निरीक्षक यांची पदे सरळ सेवा भरती करण्यात येत असून सदर पदाचा सरळ सेवा परीक्षेचा निकाल लागलेला आहे. त्यामुळे सदरील कर्मचारी हे माहे जुलै 2024पर्यंत येणार आहेत. महसूल विभागातील अव्वल कारकून कर्मचारी हे आज रोजी पाणी पुरवठा महसूल विभागातील अव्वल कारकून कर्मचारी हे आज रोजी पुरवठा विभागात कार्यरत असलेल्या कर्मचारी यांना मूळ महसूल विभागात सामावून घेण्यासाठी राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यात जागा रिक्त आहेत. त्यामुळे जर हे कर्मचारी महसूल विभागात रुजू झाल्यास अतिरिक्त ठरतील आणि वेतनाचा प्रश्न निर्माण होऊन भविष्यात कर्मचाऱ्यांवर अन्याय होईल. त्यामुळे महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर केल्यास सदर कर्मचारी यांना महसूल विभागात सामावून घेणं सुलभ होईल. महसूल विभागात तसेच अंतर्गत संगोयो इंगो विभाग व इतर सर्वच विभागातील वेतन देयके उणे प्राधिकार पत्रावर काढण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी ही पदे जिल्हास्तरीय व समकक्ष अर्हताधारी असूनही महसूल सहाय्यक यांचा ग्रेड पे 1900 व तलाठी यांचा ग्रेड पे 2000 आहे. त्यामुळे महसूल सहाय्यक यांचा ग्रेड पे 2000 करण्यात यावा. अव्वल कारकूनऐवजी सहाय्यक महसूल अधिकारी या संवर्गाचे शासन स्तरावरून नामांतरण करून पदनाम बदलाबाबत मागणी मंजूर करावी. नायब तहसीलदार संवर्ग हा राजपत्रित संवर्ग असूनसुद्धा त्याची वेतन श्रेणी वर्ग 3 संवर्गाची देण्यात आलेली आहे. ती बदल करून 4800 ग्रेड पे करण्यात यावा. अव्वल कारकून यांना मंडळ अधिकारी पदावर अदलाबदली धोरणानुसार ठरवून देण्यात आलेल्या प्रमाणात पदस्थापना देण्यात येत नसल्याचं दिसून येत आहे. यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये शासन धोरणानुसार अव्वल कारकून यांना मंडळ अधिकारी पदावर पदस्थापना देण्यात यावी. चतुर्थ श्रेणी शिपाई कर्मचाऱ्यांना पदोन्नती देत असताना तलाठी संवर्गांमध्ये 25% पदोन्नती देण्यात यावी आणि कोतवाल पदांना चतुर्थ श्रेणी ड दर्जा देण्यात यावा आणि कोतवाल पदोन्नतीसाठी पदोन्नतीचा कोटा वाढविण्यात यावा. महसूल कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांबाबत शासनाकडून सकारात्मक कार्यवाही होत नसल्यानं अखेर 15 जुलै रोजी सर्व महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं, अशी माहिती प्रसिद्धीपत्रकातून देण्यात आली आहे. या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव, कार्याध्यक्ष संजय जगताप, श्रीमती किशोरी हरणे, उपाध्यक्ष सरचिटणीस योगेश जिरे यांच्या सह्या आहेत.
आजपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आज आता सध्या जनतेची गैरसोय होणार आहे, त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा जनतेची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. परंतु आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत. त्या मागण्यांकडे शासनाने अद्यापपर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. मागण्या मान्य न केल्यामुळेच आम्ही हा संपाचा पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव कर्मचाऱ्यांना संप बेमुदत आंदोलन करण्याचं हा पवित्रा पाऊल उचलावा लागलेला आहे. तरी शासनाने आमच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशी आमची शासनाकडे मागणी आहे. शासनाने आमचा अंत पाहू नये, तर त्याचप्रमाणे जनतेलाही त्रास होणार नाही याची देखील दखल घ्यावी. शासनाच्या विविध योजनांचं काम हे आमच्या महसूल विभागामार्फत पार पाडण्यात येतं, परंतु महसूलच्याच कर्मचाऱ्यांवर जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळे आम्हाला हा आंदोलन करणं भाग पडलेला आहे. तरी आजपासून आम्ही सर्व महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी आहोत. महाराष्ट्र राज्य महसूल संघटना कर्मचारी यांच्या आदेशानुसार dhule जिल्ह्यामधील सर्व महसूल कर्मचारी एकूण 228 कर्मचारी आजच्या या बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या महसूल विभागाचा आकृतीबंध 2006 नंतर लागू झालेला नाही, तो 10 वर्षानंतर लागू होणे अपेक्षित होते, परंतु तो आता शासनाने लागू करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे जो आहे तो वाढविण्यात यावा, तो 2400 करण्यात यावा. नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे 4300 वरून 4800 असा करण्यात यावा. पुरवठा विभागातील सरळ सेवेने शासनाने पद भरण्याचा घाट घातलेला आहे. ती पदं न भरता महसूल विभागामध्ये 10 ते 15 वर्षापासून जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना पदोन्नती दिल्यानंतरच महसूल विभागातील जी रिक्त पदे आहेत ती भरण्यात यावी, अशा आमच्या या प्रमुख मागण्या आहेत. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना शिपाई पदामध्ये देण्यात यावी, पदोन्नती देण्यात यावी, लिपिक पदामध्ये देण्यात यावी. कोतवाल जे कर्मचारी आहेत त्या कोतवाल कर्मचाऱ्यांना शिपाई संवर्गामध्ये पदोन्नती देण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्यासाठी आज आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक 15 मधील साक्री रोडवरील लुंबिनी वन परिसरातील साई एकता नगर परिसरात 35 लाख रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नगरसेविका सुशीला इशी यांच्या हस्ते संपन्न झाला. दलित वस्ती नागरी सुधार योजनेअंतर्गत हे रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यात येत आहे. एकता नगर भागातील पीरबाबा दर्गा परिसरात पक्के रस्ते नसल्यानं रहिवाशांना गैरसोय सहन करावी लागत होती. नागरिकांना घरापर्यंत येताना तसेच वाहने चालविताना मोठ्या अडचणी येत होत्या. विद्यार्थ्यांना देखील शाळेत जाताना त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे या भागातील नागरिकांनी नगरसेविका सुशीला इशी यांच्याकडे रस्ता तयार करून देण्याची मागणी केलेली होती. या मागणीची दखल घेऊन नगरसेविका सुशीला इशी यांनी दलित नागरी वस्ती योजनेतून या रस्ता कामासाठी 35 लाख रुपयांचा निधी मंजूर करून या निधीतून या रस्ता कामाच्या काँक्रिटीकरणाचा प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी नगरसेविका सुशीला इशी यांचे पुत्र सामाजिक कार्यकर्ते योगेश इशी, पत्रकार मिलिंद बैसाने, रतन मोरे, धनराज महाले, अशोक सैंदाने, विनोद मोरे, उत्तम मोरे, देवरे साहेब, भाईदास मोरे, सजन तमखाने, सनी बैसाने, ॲडव्होकेट गायकवाड, कल्पना मोरे, गायत्री महाले, संगीता सैंदाने, देवरेताई, सुजाता मोरे, मीराताई, अरुणा तमखाने, मीराबाई बैसाने, नेरकर, मेघा गायकवाड आदी नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी पत्रकार मिलिंद बैसाने यांनी एकता नगरात रस्त्याचं काम करून देत असल्याबद्दल नगरसेविका सुशीला इशी आणि सामाजिक कार्यकर्ते योगेश इशी यांचा नागरिकांच्या वतीने शॉल, ब्युके आणि टोपी भेट देऊन सत्कार केला. तसेच नागरिकांच्या वतीनं आभार मानले.
गेल्या 40 ते 50 वर्षापासून ह्या लुंबिनी वन परिसर, एकतानगर आणि ह्या सर्व भागातून फक्त कागदांवर रस्ते होत गेले आणि आम्ही देखील उघड्या डोळ्यांनी बघत गेलो. आम्ही भरपूर प्रचंड अशा तक्रारी देखील केल्या आहेत नगरपालिकेला, परंतु ह्या भागामध्ये कधीही रस्ते झाले नाहीत. साधे मुरुम देखील टाकायला कोणी आलं नाहीये. परंतु आता आमच्या सुशीलाताई इशी नगरसेविका यांच्या माध्यमातून आणि आप्पासाहेब इशी यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण परिसर यांचा जो वार्ड आहे त्या वार्डच्या पलीकडे जाऊन जे कामं होत आहेत ते खूप चांगली आणि यथोचित असे खूप होत आहेत. आणि विशेष म्हणजे डांबरीकरण न करता किंवा 2-4 वर्ष डांबरीकरण परत उघडू जातं, यासाठी त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि चांगल्या दर्जाचे रस्ते या आमच्या सर्व विभागाला, या परिसराला दिल्यामुळे आम्ही सुशीलाताई इशी नगरसेविका आमच्या विभागातल्या आणि आप्पासाहेब इशे यांना खूप खूप कॉलनीवासी सर्वजण आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. याच्या पुढे देखील मी कॉलनीवासी यांना सगळ्यांना विनंती करतो की याच्या पुढे जर समजा गेल्या मागच्या वेळेची जी काही कसर राहिली असेल, काही मतं इकडे तिकडे झाले असतील, तर ह्यावेळेस आप्पासाहेब असो का ताईसाहेब इशे असो, तर आपण भरभरून मतांचं जेवढं दान देता आलं ते करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या विभागाला आणखी जास्तीत जास्त काम या भागाचं होणार आहे. आणि या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर या राहिलेल्या उर्वरित ओपन प्लेसमध्ये ब्लॉक लावले जाणार आहेत, पेवर ब्लॉक लावले जाणार आहेत आणि याच्यावर बाकडे देखील ठेवले जाणार आहेत की जे आमचे रिटायर्ड मंडळी जी आहे यांना संध्याकाळचा 2 तासाचा जो विरंगुळा जो इथं घालवला जाणार आहे त्याच्यासाठी आप्पा साहेबांकडून आणि ताईसाहेब इशींकडून इथे चांगली अशी सोय करण्यात येणार आहे. मी कॉलनीवासींतर्फे आणि आमच्या सर्वच या परिसरातील कुटुंबियांतर्फे आप्पा साहेबांचे आणि ताई साहेबांचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.